नमस्कार. INDIAN CULTURAL ARCHIVES म्हणजेच भारतीय सांस्कृतिक संचित या माझ्या यूट्यूबवरील चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं मी स्वागत करत आहे. ललिता सहस्रनामाच्या असणाऱ्या काही नामांचा आपण विचार केलेला आहे. त्यापैकी तिचं स्वरूप काय आहे, ती कुठे राहते, तिला काय आवडतं, तिला कोणते खाद्यपदार्थ आवडतात, ती विश्वावर कसं नियंत्रण ठेवते, हा भाग आपण पाहिला. आणि याच्यानंतरच्या असणाऱ्या पुढल्या नामांमध्येही तिचं असणारं स्वरूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या स्तोत्रामध्ये सांगितलेलं दिस दिसून येईल. तेव्हा आपण पुढल्या नामांना आता सुरुवात करू. सिंदूरारुण विग्रहास्नेन माणिक्यमौली स्फुरं तारानायक शेखरां स्मितमुखीं आपेन रक्षोभां पाणिभ्यामणिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत परामंबिकां. ललिता देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आता तिच्या पुढल्या नामांचा अर्थ काय आहे त्याला आपण सुरुवात करूया. कलानिधी काव्यकला रसज्ञा रसशेवधी पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा. कलानिधी म्हणजे मागचं थोडंसं घेते रिकॅप. कलानिधी, निधी म्हणजे खजिना, ती जणू काही सर्व कलांचा खजिना आहे. काव्यकला आहे ती. रसज्ञा म्हणजे शृंगारादी, ज्ञा म्हणजे जाणणारी, शृंगारवीर करून असे सगळे रस जाणणारी आहे. रसशेवधी, रसांचं शेवधी म्हणजे भांडारच जणू काही आहे. पुष्ट आहे, परिपुष्ट असणारी आहे. पुरातना म्हणजे अति पुरातन शब्द आपण व्यवहारातही वापरतो म्हणजे प्राचीन. पूज्य आहे, सगळ्यांना वंदनीय आहे, वंद्य आहे, पूज्य आहे. पुष्करा, पुष्कर म्हणजे कमळ, फुललेल्या कमळाप्रमाणे. पुष्कर पुष्करक्षणा, कमळाप्रमाणे नेत्र असणारी आहे. सर्व कलांचा खजिना आहे म्हणजे काय, सगळ्या नाटक, काव्य, संगीत या सगळ्या कला या काव्याच्या आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि ते देवीचं रूप आहे. ज्या प्रतिभेमुळे काव्य निर्माण होतं, नवनव उन्मेषशालिनी प्रज्ञा प्रतिभा असं म्हटलेलं आहे. ती प्रतिभा म्हणजे सुद्धा देवीचं सुद्धा रूप आहे. शृंगारवीर हे तर आहेतच, यांच्या रसांचं भांडार जणू काही आहे. ती परिपुष्ट आहे. परिपुष्ट म्हणजे काही शारीरिक अर्थ नाही, तर ती ब्रह्मरसाने परिपुष्ट आहे असा त्याचा अर्थ आहे.
छत्तीस तत्वांनी मिळून देह धारण करणारी ती आहे, म्हणून ती प्राचीन आहे आणि सगळ्यांनाच पूज्य वंदनीय आहे. पुष्कर म्हणजे डोळे कमळाप्रमाणे आहेत आणि पुष्कर आहे म्हणजे ती फुललेल्या कमळाप्रमाणे. पुष्कर हे एक स्थान सुद्धा आहे, देवीची पूजा तिथे केली जाते राजस्थानमध्ये. परंज्योती परंधाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी. ती परंज्योती आहे. परम म्हणजे उत्कृष्ट, उत्कृष्ट ब्रह्मात्मक प्रकाश ज्याला म्हणता येईल असं तिचं रूप आहे. परंधाम म्हणजे श्रेष्ठ धाम, परमाणु सर्वात लहान अणू, परात्परा म्हणजे मोठ्यात मोठी, पाशहस्त हातात पाश धारण करणारी, पाशहंत्री म्हणजे संसार बंधनाचे जे पाश आहे ते ती दूर करणारी आहे. अनुपेक्षा सूक्ष्म आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जाग्रत स्वप्न सुषुप्ती, जागेपणची अवस्था, स्वप्नाची अवस्था, सुषुप्ती म्हणजे गाढ अवस्था आणि तुरिया, अशा म्हणजे अशा ज्या काही वेगवेगळ्या अवस्था आहेत त्याच्याही ती पलीकडे आहे. अनुपेक्षा सुद्धा ती सूक्ष्म आहे असं म्हणावं लागेल. संसाराचे असणारे पाश किंवा बंध सगळे ती तोडून टाकते. भक्तांच्या असणाऱ्या शत्रूंच्या शक्तीही नष्ट करते. देवीचा इथे परा याचा अर्थ देवीचा द्वेष करणारे शत्रू, दुष्ट लोक. मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनी मानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वांतर्यामिनी सती. मूर्ता मूर्त रूपात आहे, अमूर्ता पण आहे, म्हणजे अमूर्त रूपात पण आहे. अनित्य तृप्ता, अनित्य तृप्ता, अनित्य म्हणजे क्षणजीवी उपचारांनी संतुष्ट होणारी. छोटंसं एवढं जरी काही तुम्ही भक्तीने किंवा श्रद्धेने दिलं तर ती प्रसन्न होणारी आहे, समाधान मानते त्याच्यामध्ये. गीतेत श्लोक आहे आपल्याला माहिती आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छत. पत्र आहे, पुष्प आहे, फलक आहे, जे मला श्रद्धापूर्वक अंतःकरणाने येतो त्यांचं सगळं मी कल्याण करत असतो, असा गीतेत सुद्धा श्लोक आपल्याला साम्य दिसून येतं. मुनी मानस हंसिका, मुनींच्या मानस सरोवरातील ती हंसी आहे. सत्यव्रत आहे, सत्य हेच तिने व्रत बाळगलेलं आहे. सत्यरूप आहे, त्रिकाला बाधित सत्य आहे, सत्य कधी बाधित होत नाही. सर्वांतर्या, सर्वांच्या अंतर्यामी राहते. आणि ती सती म्हणजे दक्षकन्या आहे असं आपल्याला, सती म्हणजे आदर्श पत्नी असा सुद्धा अर्थ आहे आणि दक्षकन्येचं नाव आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. तिला सर्वा असं म्हटलेलं आहे. सर्वा का? कारण प्रत्येक गोष्टीचं शेवट आणि एंड किंवा सुरुवात काय आणि शेवट काय तिला सगळं समजतं. ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृती. ब्रह्माणी आहे, ब्रह्माणी आहे, ब्रह्म म्हणजे आणि ब्रह्मपुच्छ ब्रह्मपत्नी आहे, ब्रह्मा आहे, स्वतः ब्रह्मा आहे, ब्रह्मजननी आहे, विश्वाची जननी आहे. बहुरूपा म्हणजे खूप रूप असणारी, पुष्कळ रूप असणारी. सुधार्चिता बुधार्चिता, सॉरी बुधार्चिता, बुध म्हणजे ज्ञानी लोक, ज्ञानी लोक तिचे पूजा करतात. प्रसवित्री संसाराला जन्म देणारी, प्रचंड उग्र भीषण म्हणून प्रचंड आहे. आज्ञा म्हणजे भगवंताची आज्ञा आहे. प्रतिष्ठा सर्व वस्तूंचा आधार आहे. कलाकृती म्हणजे सर्वांना प्रकट किंवा दृश्य होणारं असं तिचं रूप आहे, प्रतिष्ठा आहे आणि ती गोचर होते दृश्य रूपात सुद्धा. प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत पीठ रूपिणी विशृंखला विविक्तस्था वीरमाता वियत प्रसू. प्राणेश्वरी आहे म्हणजे प्राणांची स्वामिनी आहे, प्राण देणारी आहे म्हणून प्राणदात्री. पंचाशत पीठ रूपिणी, पंचाशत म्हणजे पन्नास, पीठ म्हणजे अक्षर, अक्षर किती आहेत पन्नास आहे आपल्याला दिसून येईल, पन्नास स्थानं आहेत तिची. विशृंखला विगत शृंखला म्हणजे बंधनापासून मुक्त आहे. विविक्तस्था म्हणजे एकांतात राहणारी आहे. वीरमाता वीरांची माता आहे ती. वियत प्रसू, वियत म्हणजे आकाश, आकाशाची ती जननी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि मन या सर्वांमध्ये ती चैतन्य देते. पंचाशत पीठरूपिणी म्हणजे भाषेतील मूळ पन्नास वर्णाद्वारे वर्णात तिने धारण केलेलं आहे. तशीच तिची पन्नास पीठं सुद्धा आहेत. असे वेगवेगळे अर्थ आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. एकांतामध्ये ध्यान करणाऱ्यांच्या हृदयस्थानामध्ये ती राहते. वीरपुरुषांची माता, रणांगणावर धारातीर्थी पडलेले योद्धे असा सुद्धा त्याचा अर्थ आहे. त्यांचीही ती माता आहे आणि आकाशाची जननी आहे. मुकुंदा मुक्ती निलया मूल विग्रह रूपिणी भावज्ञा भव रोगग्नी भवचक्र प्रवर्तिनी. मुकुंदा म्हणजे काय? मोक्ष देणारी. मुक्तिनिलया मुक्तीचं भांडार आहे. मूल विग्रह रूपिणी म्हणजे पराशक्ती आहे. राजराजेश्वरी शक्ती तिचं रूप आहे. भावज्ञा, ज्ञा म्हणजे जाणणारी, भाव जाणणारी. भवरोगग्नी, भव म्हणजे संसार, रोग म्हणजे हानी नष्ट नष्ट करणारी, भवरोग नष्ट करणारी. भवचक्र, भवचक्राला सगळं संसार आहे, भवचक्र संसारचक्र हे तिच्यामुळेच चालतं. म्हणजेच ती सृष्टीची उत्पत्ती स्थिती लय अहेतुकपणे करते, त्याच्या पाठीमागे तिचा काहीही हेतू नसतो. छंदसारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदार कीर्तिरुद्दाम वैभवा वर्णरूपिणी. छंदसारा, छंद म्हणजे वेदांचं सार आहे, शास्त्रांचं सार आहे, मंत्रांचं सार आहे. आणि तलोदरी म्हणजे लहान उदर कृश असणारी आहे. उदार कीर्ती म्हणजे तिची कीर्ती सुद्धा खूप विस्तृत आहे. उद्दाम वैभवा म्हणजे अमर्याद वैभव आहे. वर्णरूपिणी वर्णस्वरूपा, चौसष्ट वर्ण आहेत, या वर्णांनी तिला काय म्हणावं लागेल, रूप दिले आहे. वर्णाला वर्णांनी तिला रूप दिलेले आहे.
जन्म मृत्यू जरा तप्त जनविश्रांतीदायिनी सर्वोपनिषदोद्घुष्टा शांत्यतीत कलात्मिका. याचा अर्थ जन्म मृत्यू आणि म्हातारपण, जरा म्हणजे म्हातारपण यांनी त्रासलेल्या लोकांना ती विश्रांती देते, शांती देते. सर्वोपनिषदोद्घुष्टा, सर्व उपनिषद, इथे उत शब्द उपसर्ग आहे, उत्कृष्टा म्हणजे सर्व उपनिषदांनी तिचा उद्घोष केलाय. शांत्यतीत कलात्मका, शांत्यतीत नावाची कला आहे असं आपल्याला त्याचा अर्थ सांगता येईल. सगळ्यांना ती शांती प्रदान करते. सर्व उपनिषद, देवी उपनिषद, रात्री सुक्त, देवी सुक्त, गणेपन गणोप गणे गणेशोपनिषद यामध्ये ती अर्थातच त्यांनी सुद्धा असं म्हणायला लागेल उद्घोष केलेला दिसून येतो. गंभीरा गगनांतस्था गर्विता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कांता कांतार्ध विग्रहा. गंभीर आहे, गंभीर म्हणजे काय? अगाध, अनंत आहे. गगनांतस्था, गगन आकाशाला, गगन आकाश, आकाशाचं नाव गगन, तेव्हा आकाशाला व्यापून टाकणारी. गर्विता, निर्मित कार्याचा तिला अभिमान आहे, गर्व नाही. अहंकार वेगळा आणि अभिमान वेगळा. निर्मित कार्याचा अभिमान आहे. गानलोलुपा, संगीतप्रिय आहे तिला. कल्पनारहिता, कल्पनेच्या पलीकडे आहे. काष्ठा आहे, सर्वोच्च ध्येय आहे ती. अकांता म्हणजे अक म्हणजे पाप आणि त्याचा अंत, पापाचा शेवट करते. कांतार्ध विग्रह, कांत म्हणजे पती आणि देह असा त्याचा अर्थ आहे. तिच्याकडून सर्व पापाचा अंत होतो आणि परमशिवाची अशी ती अर्धांगिनी आहे. कार्यकारण निर्मुक्ता काम केली तरंगिता कनकत कनक ताटंका लीला विग्रह धारिणी. कार्य आणि कारण यांच्या नियमापासून ती मुक्त आहे. तिला कोणत्याही प्रकारचं कारण नाही. जगातल्या सगळ्या घटनांना काही ना काहीतरी कारण असतं. विज्ञान सुद्धा कार कार्यकारण भाव मानतं. विज्ञानाचं ते आधार तत्व आहे. काम केली तरंगिता, काम म्हणजे कामेश्वर, केली म्हणजे क्रीडा परंपरा. कनकत कनक ताटंका, कनक म्हणजे सोनं आणि ताटंका म्हणजे लखलखणारी तिची काय म्हणावं लागेल आपल्याला कर्णभूषण आहे. तिचं स्वरूप कसं आहे, काय काय आहे हे त्याच्यामध्ये सांगितलं. आपल्या कानात लखलखीत सुवर्णकुंडल घातली आहेत, सहजासहजी खेळत नाही. लीला विग्रह धारिणी म्हणजे लीलेने शरीर धारण करणारी, तिला आवडेल ते रूप ते ती धारण करते. अजाक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभ. अजा म्हणजे जन्मरहित आहे.
क्षय विनिर्मुक्ता म्हणजे काय? क्षय म्हणजे नाश, म्हणजे याचा अर्थ घरात राहणाऱ्या भक्तांना ती मोक्षप्राप्ती करून देते. मुग्धा आहे, मुग्धा म्हणजे मोहक, मुलीचं नाव मुग्धा पण अर्थ माहीत नसतो. मुग्धा म्हणजे मोहक. क्षिप्रप्रसादिनी म्हणजे लवकर प्रसन्न होणारी. अंतर्मुख समाराध्या, अंतर्मुख दृष्टी झालेल्यानी जर तिची आराधना केली तर ती लवकर प्रसन्न होते. बहिर्मुख सुदुर्लभा, पण जे बहिर्मुख आहेत त्यांना तिची प्राप्ती होणं दुर्लभ किंवा फारच कठीण असतं असं त्याचा अर्थ आहे. ज्यांचं मन आणि बुद्धी स्थिर नाही ना, ते इंद्रिय लोलूप असतात, इंद्रियांच्या अधीन असतात. म्हणून जे बहिर्मुख आहेत त्यांना मात्र तिची प्राप्ती होणं कठीण असतं. त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्था त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुधासुती. त्रयी म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद अशा तीन वेदांच्या रूपात आहे. अथर्ववेद याची घेतला नाही, पूर्वी अथर्ववेदाला मान्यता नव्हती. चार वेद आपल्याकडे मानले आहेत पण तीन वेदांच्या रूपात ती आहे. त्रिवर्ग निलया, त्रिवर्ग म्हणजे धर्म, अर्थ आणि काम हे तिचे रूप आहे. त्या भूत वर्तमान भविष्यात ती राहते. त्रिस्था तीन काळात राहणारी. त्रिपुरमालिनी, त्रिपुरमालिनी देवीच्या रूपात आहे. निरामय म्हणजे निरोगी, निरालंबा म्हणजे कोणावरही ती अवलंबून अवलंबून नाही, इंडिपेंडंट स्वतंत्र आहे ती. स्वात्मा रामा, स्वात्मय म्हणजे आराम, ती स्वतःतच रममाण असते. आणि सुधासुती, सुधा म्हणजे अमृत, ती जणू काही अमृताचा झराच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्रिपुरमालिनी आहे म्हणजे काय? श्रीचक्राची ती देवता आहे असा त्याचा अर्थ आहे. स्वतःच्या आनंदात मग्न असणं म्हणजे स्वात्मा रामा असा सुद्धा त्याचा अर्थ आपल्याला दिसून येईल. त्रिपुरमालिनी अमृताचा जरा अशा छान छान उपमा याला दिलेल्या आहेत तिच्या स्वरूपाला. संसार पंक निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्ती यजमान स्वरूपिणी. संसार पंक निर्मग्न, संसाररूपी चिखल, पंक म्हणजे चिखल, निर्मग्न अडकलेले म्हणजे संसाररूपी चिखलात अडकलेल्यांना समुद्धरण उद्धार करते असणाऱ्या लोकांना ती वर काढण्यात निपुण आहे. यज्ञप्रिया, यज्ञप्रिय असणारी, यज्ञकर्ती म्हणजे यज्ञ करणारी, यजमान स्वरूपिणी म्हणजे यजमान स्वरूपामध्ये ती आहे. परमशिवाच्या सहकार्याने देवी स्वतः हा महायज्ञ संपन्न करते म्हणून ती यजमान स्वरूपिणी आहे. आणखी एक नाव आहे देवीचं दीक्षा असंही नाव आहे. यज्ञ करणाऱ्याला दीक्षित म्हणतात म्हणून तिला दीक्षी असंही नाव आहे. कोणताही यज्ञ करतात तेव्हा बघा पतीच्या बाजूला पत्नी बसलेली असते आणि पत्नी त्याच्या हातावर हात ठेवते, हाही भाग आपल्याला सहभागी होते. तसंच ती सुद्धा या विश्वाच्या यज्ञामध्ये शिवाबरोबर सहभागी झालेली आहे.
धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी. धर्माचा ती आधार आहे. धनाध्यक्षा धनाची अध्यक्ष आहे. धनधान्य विवर्धिनी म्हटलं, विवर्धिनी म्हणजे वाढवणारी, धन आणि धान्य अर्थातच ती वाढवते. विप्रप्रिया वेदशास्त्रवेत्ते ब्राह्मण हे तिला प्रिय आहेत. विप्ररूपा ब्रह्मज्ञानी माणसं हे देवीचे रूप आहे. विश्वभ्रमणकारिणी विश्वाचं भ्रमण, विश्वचक्र फिरवणारी आहे. उत्पत्ती स्थिती लय हे सगळं काही तीच फिरवत असते असं त्याचं आहे. धनप्राप्तीसाठी देवी धनाची स्वामीनी आहे, म्हणून धनप्राप्तीसाठी या नवरात्रात विशेषतः श्री सूक्त म्हणतात, लक्ष्मी स्तोत्र म्हणतात असा त्याचा अर्थ आहे. विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनी निलया कूटस्था कुलरूपिणी. विश्वग्रासा म्हणजे विश्वाला खाऊन घेऊन टाकणारी आहे असं भयानक रूप पण तिचं आहे. विद्रुमाभा म्हणजे विद्रुम म्हणजे प्रवाळ, प्रवाळाप्रमाणे तेजस्वी आहे. वैष्णवी आहे, विष्णूच्या चारही शक्ती तिचं रूप आहे. विष्णुरूपिणी विष्णू हे तिचं रूप आहे. अयोनिही म्हणजे स्थानरहित, अपरिच्छिन्न. योनी निलया, योनी म्हणजे मायारूपी सर्वांचं उगमस्थान आहे, म्हणून त्याला अयोनी निलया, म्हणून ती सर्वांचं उगमस्थान आहे. योनीचा अर्थ इथे माया असा आहे, शरीरातली योनी असा नाही. कूटस्था, कूट म्हणजे पर्वत शिखराप्रमाणे अविचल आहे. कुलरूपिणी कौलपंथाची देवता ती आहे. पुढला वीरगोष्ठी प्रिया, वीरांच्या गोष्टी किंवा भाषण तिला प्रिय आहे. वीरा म्हणजे वीरपत्नी आणि मुलं असणारी आहे. नैष्कर्म्य आहे, कर्म करीत असून सुद्धा तिला कर्माचं कोणतंही बंधन लागू नाही, त्याच्यापासून ती मुक्त आहे. अशा या शंभर नामामध्ये आपण तिचे स्वरूप कसं आहे, गगनारूपा कशी आहे, ती अमृताचा झरा कशी आहे, यज्ञरूपा कशी आहे, संसाररूपी चिखलात सापडलेल्यांना कसं ती अर्थात त्याचा उद्धार करते, धनाध्यक्षा कशी आहे, धर्माचा आधारतत्व काय आहे, विश्वाला कशी फिरवते, उत्पत्ती स्थिती लय करणारी ती आहे. हा सगळा भाग आपण या या शंभर नामांमध्ये तिच्या रूपांचे वेगवेगळे अर्थ हे आपण पाहिलेले आहेत. आणि आपण सर्वांनी ही शंभर नामांचा अर्थ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांना मी इथे धन्यवाद देते आणि थांबते.